भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024ची उलटगणती देखील सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून सुरू करत आहोत. पाहूया या मालिकेतल्या तिसऱ्या भागात कपालभाती विषयीची माहिती.
नमस्कार. हठयोगामध्ये जशी आसनं, बंध, मुद्रा, प्राणायाम असे प्रकार आहेत, त्याच्यापैकी एक आहे शुद्धिक्रिया आणि त्यातील एक म्हणजे कपालभाती, जे आज आपण करूया. त्याकरता पद्मासन हे जास्त उपयुक्त आहे. आपण पद्मासनामध्ये बसूया. जर पद्मासन शक्य नसेल तर दुसरं आसनही चालतं, नाही असं नाही. पद्मासन द्रोण मुद्रा म्हणजे गुडघ्यावर हात ठेवायला द्रोण मुद्रा असं म्हणतात. पाठीचा कणा सरळ आणि खांदे मागे, हे फार महत्त्वाचं आहे. खोल श्वास आत घेत छाती फुलवली जाते, खांदे वरती घेतले जातात आणि उदराला शिथिल सोडलं जातं. त्यामुळे हे उदर श्वसन आहे. सुरुवातीला एक 4-5 सामान्य उदर श्वसन झाल्यावर उदराचे स्ट्रोक्स द्यायचे असतात, म्हणजे पटकन श्वास बाहेर सोडायचा आणि सावकाश मोकळेपणाने, म्हणजे आपण आता बघूया त्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 असं चालू ठेवायचं. म्हणजे छाती वरतीच आहे, 1 मिलीमीटर सुद्धा छाती किंवा खांदे मागे येतात, खालते येता कामा नयेत. केवळ उदराचे हे स्ट्रोक्स आहेत. त्याला ॲक्टिव्ह एक्झलेशन आणि पॅसिव्ह इनहेलेशन असं म्हणतात. म्हणजे श्वास घेण्याची प्रक्रिया जाणीवपूर्वक पटकन आहे आणि सहजपणे श्वास घेण्याची प्रक्रिया आहे. याला कपालभाती क्रिया असं म्हणतात. आपलं कपाळ म्हणजे एकूणच चेहरा जो आहे, आपले आतल्या पोकळ्या आहेत त्या सगळ्या साफ होतात आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती तेज येतं. परत सर्दी होणं, ॲलर्जी, दम्यासारखे आजार हे बरे व्हायला मदत होत असतं. आपली एकूण श्वसन क्षमता वाढल्यामुळे बोलणं, गाणं या ज्या प्रक्रिया आहेत या सहजपणे होऊ शकतात. योग कर्मसु कौशलम म्हणजे योगाभ्यासामुळे सगळी कुशलतापूर्वक कार्य होतात असं म्हटलेलं आहे. आणि उदराचं चरबी कमी करायला सुद्धा हे उपयुक्त आसन आहे. ही क्रिया आहे. आसन म्हणजे ही क्रिया थांबवताना प्रथम छाती खालती घ्यायची, खांदे खालती घ्यायचे आणि मग आसन सोडायचं.